एकीकडे प्रहार पक्षाचे पक्षनेते बच्चूभाऊ कडू महाराष्ट्रभर शेतकऱ्यांसाठी, शेतमजूरसाठी आणि बाकी अंध अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी आंदोलन करत आहेत आणि एका इकडे पाहून राहिलो आपण की जे त्यांचा जो एरिया होता, जे अचलपूर तालुका आणि अचलपूर मतदारसंघ होता, इथले कार्यकर्ते आजच्या रोजी खूप मोठ्या प्रमाणात इथं दिसून राहिले. तुम्हाला माझ्या मागे दिसून राहिले, खूप मोठ्या प्रमाणात रोष घेऊन आलेले आहेत की कर्जमाफी झाली पाहिजे आणि सरकारच्या बद्दल विविध प्रकारे ते नारेबाजी करत आहे. थोड्याच वेळात आपण यांच्याशी बोलू नेमका विषय काय आहे आणि तसा तर पुरा पाहूनच राहिलो आपण, पुऱ्या महाराष्ट्रभर हा विषय चालू आहे. नेमका यांच्यासोबत बोलू आणि विचारू काय विषय आहे. आज प्रहार पक्षाकडून अचलपूर तहसीलमध्ये निवेदन देण्याचा कार्यक्रम आहे. आपण पाहून राहिलो की बच्चू भाऊ तर पुऱ्या महाराष्ट्रभरच आंदोलन करून राहिले. आजच्या दिवशी आपण काय करायसाठी इथं आलो?
आजचा दिवस हा तहसीलदारांना निवेदन देण्याचा दिवस आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. संत्रा असो, केळी असो, कापाशी असो, त्यानंतर सोयाबीन, या पिकामधून एकही पीक शेतकऱ्यांसाठी शिल्लक राहिलेलं नाही. एवढे पैसे करून, सुरुवातीपासून पैसे खर्च करून त्यांना घरी पीक येईल आणि पैसे येईल आणि त्यांच्या मुलांचा, शेतकऱ्यांचा घरचा उदरनिर्वाह कसा चालेल हे त्या शेतकऱ्यालाच माहीत. पण याच्यामध्येही वरचे राजकारणी याच्यात राजकारण करत आहे. कर्जमाफीसाठी बच्चूभाऊ 8 दिवस नोकरीला उपोषण, अन्नत्याग आंदोलनाला बसले होते. त्यानंतर पैदल वारी केली. त्याच्यातही मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही वेळ पाहून, पालकमंत्री म्हणतात का वेळ पाहून आम्ही कर्जमाफी देऊ, तिथपर्यंत वेळ निघून जाईल. बरेचसे आत्महत्या होऊन राहिले, ह्या सरकारला दिसत नाही. यासाठी समज देण्याकरता सरकारने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी.
सोबतच प्रहारचे कार्यकर्ते दीपक भाऊ आहेत. दीपक भाऊ धोडकर. दीपक भाऊ, पाहून राहिलो बच्चू भाऊ पुरा महाराष्ट्रभर आंदोलन करून राहिले, परंतु आतापर्यंत काहीच मागण्या पूर्ण झाल्या, पण बऱ्याचशा मागण्या आपल्या प्रहार पक्षाकडून होत्या, त्या मागण्या अजूनपर्यंत पूर्ण होऊन पाहून नाही राहिल्या.
आता सततच्या ह्या ज्या पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं यात नुकसान झालेलं आहे. तर आम्ही आजचं जे निवेदन घेऊन आलो होतो ते खास करून त्यासाठी आलो होतो की बुवा अतिवृष्टीमध्ये आपला एरिया समाविष्ट करण्यात यावा, याच्यातून जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, हा महत्वाचा विषय घेऊन आज आपण इथं आलेलो आहे.
सतत 1.5 ते 2 महिन्यापासून प्रहार पक्ष हा आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. आजची ही निवेदनाची प्रक्रिया झाल्यानंतरचा पुढचा पाऊल कसं काय काय राहणार आहे?
इथं 2 महिन्यापासून प्रोसिजर चालूच आहे कर्जमाफीसाठी, परंतु ह्या त्या कर्जमाफीच्या मधातच आहे. यावर्षी सतत 2 महिन्यापासून पाऊस आहे आणि तो ढगफुटीसारखा पाऊस होत आहे, त्यामुळे सर्वच पिकांचं अतोनात हे झालं आहे. शेतात पाणी आहे, सोयाबीन असो, कपाशी असो, संत्रा बेभाव जात आहे आणि संत्र्याला लेवल सुद्धा नाही. त्यामुळे अशा सर्व पिकाच्या ह्याच्यात शेतकरी कचाट्यात सापडला आहे आणि त्या कचाट्यातून मुक्त होण्यासाठी प्रहार सततच संघर्ष करत आले आणि अजून आता या सातबारा कोरा करण्यासोबतच ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी घेऊन आज हे प्रथमच पहिलं निवेदन आहे. आणि जर याच्यावर सरकारनं काही गांभीर्याने घेतलं नाही तर निश्चितच प्रहार स्टाईलनं आंदोलन करण्याचा प्रयत्न करू.
आपल्यासोबत निलेश भाऊ जाधव आहे. निलेश भाऊ, मला सांगा की सतत 1.5 ते 2 महिन्यापासून बच्चू भाऊ आंदोलनही करत आहेत, आता आपण निवेदनची प्रक्रिया करताय, याच्यानंतरचा पुढचा पाऊल काय राहणार आहे? महत्वाचं म्हणजे प्रहार पक्षाकडून आता जनतेले इशारा काय राहणार आहे? प्रहार पक्षातले कार्यकर्त्यांनी इशारा.
जनतेला असंच राहणार आहे की हा सध्या ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर थोड्या दिवसात आम्ही दाखवू. नेपाळ सारखी असो का कोणती परिस्थिती हो, त्या परिस्थितीला आम्ही भगतसिंगच्या ज्या पावलाने त्यांनी स्वातंत्र्य दिलं त्या पावलाने आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. तर मग कोणीही परिस्थितीत जाऊन कोणी म्हणजे कोणीही मार्गाने करायची पाळी झाली तर आम्ही तयार आहोत त्या गोष्टीला. भाऊन ज्या दिवशी आम्हाला आदेश दिला की आपल्याला आता पुढची प्रक्रिया अशी करायची, आम्ही तयार आहोत त्या गोष्टीसाठी. कारण 80,000 कोटीचा त्या रस्त्याची गरज नाही आहे शक्तीपीठाची, त्याच्यापेक्षा जर शेतकऱ्याला आणून दिलं त्या शेतकऱ्याचे भलं होते, त्याची जमीन चालली आणि इकडे शेतकऱ्याचं भलं होते. मग तुम्ही याकडे लक्ष सरकार द्यायला तयार नाही. मग सरकारच्या लक्षात आणून द्यासाठी जसं भगतसिंगांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब फोडला होता त्या पद्धती जर आम्हाला काम प्रक्रिया करायची असेल तर आम्ही करण्यास तयार आहोत.
तुम्ही ज्या प्रकारे प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी आक्रमकता दाखवलेली आहे, ही आक्रमकता येणाऱ्या टाइम मध्ये पण आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, इथं शेकडोच्या संख्येने प्रहार कार्यकर्ते आणि जवळपास अचलपूर मतदारसंघच नाही तर दुसऱ्या पण मतदारसंघातले प्रहारचे कार्यकर्ते इथं उपस्थित दिसून आता तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याची पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. या साईडला पाहू शकता तुम्ही, आपल्या इथले जवळपास अचलपूर मतदारसंघातलेच नाही तर सगळ्याच मतदारसंघातले कार्यकर्ते प्रहारचे इथं आता उपस्थित आहे आणि पुढची प्रक्रिया आणि पुढचं आंदोलन काय राहणार आहे हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे.